Hola, hi, hello, नमस्ते, नमस्कार. Bienvenido a mi canal. Welcome to my channel. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मग मी तुम्हाला या चॅनलमार्फत स्पॅनिश शिकवण्याचा प्रयत्न करणार आहे. जर आता मी जे जे काही शब्द बोलले आणि जे काही बोलणार आहे ते आपण शब्द बघूया, काही शब्द बघूया. तर मग पहिला शब्द आहे होला. होला म्हणजे इंग्लिशमधून हाय, हॅलो आणि मराठीतून नमस्ते, नमस्कार. तर आता याची स्पेलिंग आहे HOLA. तर आपल्याला वाटत असणार की याचा उच्चार होला असा व्हायला पाहिजे, पण स्पॅनिशमध्ये एच हे सायलेंट असल्यामुळे याचा उच्चार ओला असा होतो, होला नाही होत. तर हे स्पॅनिशमध्ये एच हे सायलेंट असते, त्यामुळे ते आपण फक्त लिहू शकतो, वाचू नाही शकत. तर दुसरा शब्द आहे bienvenido. Bienvenido, bienvenido म्हणजे welcome, मराठीतून त्याला स्वागत म्हणतात. तिसरा शब्द आहे मी. मी म्हणजे माय. माय म्हणजे माझा किंवा माझी किंवा माझे. चौथा शब्द आहे वेर. वेर म्हणजे वॉच. वॉच म्हणजे बघणे. पाचवा शब्द आहे प्रॉक्सिमो. प्रॉक्सिमो, प्रॉक्सिमो म्हणजे नेक्स्ट. नेक्स्ट म्हणजे पुढचा, पुढची किंवा पुढचे. सहावा शब्द आहे ग्रासियस. ग्रासियस म्हणजे thank you. Thank you म्हणजे धन्यवाद. सातवा शब्द आहे ॲदिओस. ॲदिओस म्हणजे बाय. बाय म्हणजे निरोप घेणे. तर gracias por ver mi video. Thank you for watching my video. धन्यवाद माझे व्हिडिओ बघितल्याबद्दल. Nos vemos en el próximo video. See you next video. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. Suscríbete a mi canal. Subscribe to my channel. Subscribe करा माझ्या चॅनलला. Adiós, bye.